नमस्कार. लसणाचा वापर आपण आपल्या रोजच्या आहारात काही प्रमाणात करतो आणि लसूण खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ह्या आरोग्यदायी लसणाचे फायदे आपल्याला बरेचदा माहीत नसतात. लसणाच्या सेवनाने आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर होतात, जसे की रक्तदाब, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, पचनक्रिया सुधारते, इम्युनिटी वाढते, रक्तशुद्धी करतो, कर्करोगाला प्रतिबंध करतो. म्हणूनच आज आपण लसणाची चमचमीत स्वादिष्ट चटणी तयार करणार आहोत. ही चटणी फ्रीजशिवाय अगदी 8 ते 10 दिवसही टिकते आणि फ्रीजमध्ये 1 ते 1.5 महिना राहते. आपण प्रवासाला न्यायला खूप उपयुक्त हा पर्याय आहे आणि पोळी, भाकरी, पराठा, थेपला आणि अगदी ब्रेडबरोबरही खाऊ शकतो. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य पाहूयात, पण तत्पूर्वी आरोग्य रुची किचन कट्ट्यावर मी आपले स्वागत करते. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. इथे मी अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे आणि हा लसूण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटून घेणार आहोत. पण पहिल्यांदा आपण हा पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत की जेणेकरून त्याची एकदम फाईन पेस्ट होणार नाही आहे. आपल्याला थोडासा अबडदोबड असा हा लसूण हवा आहे. यातला हा लसूण थोडासा मी काढून ठेवते बाजूला, हा आपण नंतर वापरणार आहोत. आणि आता हा लसणाची जी आपली अबडदोबड पेस्ट आहे ती आपण फाईन पेस्ट करून घेणार आहोत. पण त्याआधी त्यामध्ये आपण काही साहित्य घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपण इथे काळं मीठ घालून घेऊयात. काळं मीठ घातलं मी चवीनुसार. इथे धण्याची पावडर घेतलेली आहे आणि धण्याची पूड म्हणजे ती घालून घेतली आहे. 2 चमचे साधारणतः छोटे धणा पावडर घेतली आहे. इथे 1.5 चमचा लाल तिखट घेतलं आहे म्हणजे लाल मिरची पावडर, तीही घालून घेऊयात आणि मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात. आपल्याला त्याची फाईन पेस्ट करायची आहे. बघा ही पेस्ट तयार झाली आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ही आपल्याला आणखी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला इथे पाणी घालावं लागणार आहे, म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. लसूण मधुमेही लोकांसाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे डायबिटीस असेल तर आपल्या जेवणामध्ये लसणाचा वापर केला पाहिजे. आता आपण ही मिक्सरला छान फिरवून घेतलेली आहे आणि त्याची अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे, आपण पाहू शकता. अशी साधारणतः आपल्याला लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. ही lasanachi chutney जेव्हा आपल्या रोजच्या जेवणात असते तेव्हा त्याचा रंगत नक्की वाढते, त्यामुळे जेवणाची. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते आहे. तेलात आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला जर काही पथ्य असेल तर कमी घातलं तरी चालेल. इथे जिरं घातलेलं आहे थोडं, हिंग आणि हळद घातली आहे. हळद ऑप्शनल आहे, हळदीमुळे चटणीचा रंग बदलतो, थोडा फिका येतो, त्यामुळे हळद नाही घातली तरी चालेल, परंतु मी इथे घातलेली आहे हळद. त्यानंतर आपण जी पेस्ट केली होती ती घालून घेऊया.
तेलामध्ये जेव्हा आपण ही अशी पेस्ट परततो तर लसूण थोडासा भाजलाही जातो, त्यामुळे त्याचा स्वादही वाढतो, खमंगपणाही येतो आणि आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त राहतो आणि बरेच दिवस चटणी टिकायलाही मदत होते. तर अशा रीतीनं आपण ती पेस्ट घालून छान परतून घेऊयात. आणि हे बघा, छान त्याला परतल्यावरती आता त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेतलं मी आणि अर्धा भांडं म्हटलं तरी चालेल पाणी, ते घालून घेतलेलं आहे यामध्ये. आणि यामध्ये आता ती लसणाची जी आपण अबडदोबड केलेली थोडंसं काढून ठेवलं होतं पेस्ट, ती घालून घेते. म्हणजे खाताना दाताखाली थोडासा लसूण आला तर आणखी छान वाटतं. आणि आता आपण हे छान परतून घेणार आहोत. हे बघा, त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आपल्याला जर काही पथ्य असतील तर आपण कमी तेल वापरलं तरीही चालेल. आणि लसूण हा रक्तशुद्धीसुद्धा करतो, त्यामुळे आपल्या आहारात त्याचा वापर केला पाहिजे. लसणामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुण पण असतात. हे बघा, छान परतून घेतलेली आहे आपण ही चटणी. आणि आता यामध्ये थोडीशी साखर घालते मी चवीनुसार आणि लिंबाचा रस. साखर आपल्याला हवी असेल तर घाला. आणि लिंबाचा रस घातल्यावरती आपण ही चटणी छान परतून घेणार आहोत. आणि आत्ता जरी आपण ही चटणी ह्या लिंबाचा रस घातल्यावरती काढून ठेवली तरीही चालेल. आणि लहान मुलं जर खाणार असतील तर त्यांनी आवडीने खावी म्हणून यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे 2 ते 2.5 चमचे. ज्येष्ठांना खायची असेल आणि त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरीही चालेल. शेंगदाण्याचा कूट घातल्यावरती छान परतून घेऊयात. शेंगदाण्यांमुळे आणखी त्याला थोडंसं तेल सुटलेलं आहे. आणि अशा रीतीने ही परतल्यावरती आता ही चटणी आपण एका डब्यामध्ये काढून ठेवूयात. 7 ते 8 दिवस फ्रीजशिवाय राहील आणि 1 ते 1.5 महिना फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते. आपण पोळीला किंवा ब्रेडला स्प्रेडर म्हणून जे काही जॅम वगैरे लावतो त्याच्याऐवजी ही लावली चटणी आणि खायला दिलं किंवा टिफिनला दिलं, डब्यासाठीही उपयुक्त ठरते. आणि सकाळच्या नाश्त्यालाही आपण खाऊ शकतो ह्या चटणीबरोबर पोळी, फुलका, पराठा जे हवं ते. आणि भाताबरोबर गरम भातावरती तूप घालून ही चटणी घालून घेतली तरी खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर अवश्य शेअर करा. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.